मित्रांनो, तुम्ही छावा चित्रपट पाहिला असेल. छावा चित्रपट हा जगभरात खूप प्रसिद्ध झाला आहे आणि छावा चित्रपटाला खूप प्रेम देखील भेटत आहे. पण मित्रांनो, छावा चित्रपटावर काही लोक नाराज आहेत. नाराज म्हणजे छावा चित्रपटात आणखी एक कॅरेक्टर दाखवायला पाहिजे होतं आणि ते म्हणजे रायप्पा महार यांचं. तर मित्रांनो, छावा चित्रपटात रायप्पा महार का नाही दाखवले आणि छावा चित्रपटातील रायप्पा महारांचं कार्य हे दाखवायलाच पाहिजे होतं, काही लोक असे देखील म्हणतात. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊ आधी की रायप्पा महार हे होते कोण आणि त्यांनी असं काय कार्य केलं जे छावा चित्रपटात दाखवायला पाहिजे होतं. दरम्यान अभिनेत्री रश्मिका मंदाने हिने महाराणी येसुबाई भूमिका साकारली आहे. विकी कौशल आणि रश्मिका मंदाने केलेल्या भूमिकेचं सर्वत्र कौतुक होत आहे. पण मित्रांनो, एक कॅरेक्टर याच्यात दाखवला पाहिजे होतं आणि ते म्हणजे रायप्पा महार. तर आपण जाणून घेऊ की रायप्पा महार होते कोण. छत्रपती संभाजी महाराज आणि रायप्पा महार यांची लहानपणापासूनच मैत्री घट्ट होती. रायप्पा महार तुळापूर जवळील तव गावाचे रहिवासी होते. रायप्पा महार शंभूराजांच्या अंगरक्षक पदावर नियुक्त झाले होते. रायप्पा महार यांच्या पराक्रमाची दखल घेऊन शंभूराजांनी त्यांचा सन्मान देखील केला होता. रायप्पा महार यांनी छत्रपती संभाजी महाराज यांना वाचवण्यासाठी आपलं रक्त सांडवलं होतं. रायप्पा महार हे छत्रपती संभाजी महाराजांचे अगदी खास सेवक होते. छत्रपती संभाजी महाराजांना अटक करून तुळापूरहून बऱ्हाणपूरला नेण्यात आले तेव्हा रायप्पा महार यांना सहन झाले नाही. महाराणी येसुबाई म्हणाले की मी काहीही झाले तरी माझ्या राजाकडे जाणार. त्यानंतर रायप्पा महार यांनी थेट बऱ्हाणपूरला गाठले आणि मुघली सैनिकाच्या वेशात त्यांच्यामध्ये मिसळून छत्रपती संभाजी महाराजांना भेटण्यासाठी संधी शोधू लागले. शंभूराजांना वाचवण्यासाठी रायप्पा महारांनी लाखोच्या मुघल सैन्यावर हल्ला केला होता. लाखोचं मुघल सैन्य आणि त्यांच्यावर चालून गेलेला एकटा शूरवीर रायप्पा महार यांनी क्षणातच त्यांचे दोन अंमलदारांना संपवले. या हल्ल्याने औरंगजेबसुद्धा हादरून गेला होता. गनिम गनिम असा हलकल्लोळ मोगलांच्यात पसरला. संभाजी महाराजांचे साखळदंड तोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या रायप्पा महारांच्या अंगावर लाखो शमशिरेचे वार झाले. रायप्पा महार यांना शंभूराजांना सोडवण्याच्या प्रयत्नात वीरमरण आले. तर हा होता मित्रांनो रायप्पा महारांचा पराक्रम. तर मित्रांनो, रायप्पा महार यांचे छावा चित्रपटात कॅरेक्टर दाखवायला पाहिजे होते. तर मित्रांनो, हा होता रायप्पा महार यांचा पराक्रम. मित्रांनो, छावा चित्रपटात रायप्पा महार यांची भूमिका ही दाखवायलाच पाहिजे होती. यावर तुमचं काय म्हणणं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत जय भीम, जय शिवराय.